नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही magel tyala saur कृषी पंप अंतर्गत अर्ज केलाय का व त्याची कंपनी निवडली का? शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही या ठिकाणी कंपनी निवडली नसेल किंवा व्हेंडर निवडलं नसेल तर तुम्हाला वारंवार तुमच्या अर्जाची सद्यस्थिती चेक करावी लागेल आणि तुम्हाला वारंवार तुमच्या अर्जाची सद्यस्थिती चेक करावी लागेल की कारण व्हेंडर कमी खूप प्रम कमी प्रमाणात येतात आणि लवकर ते व्हेंडर व्हेंडरांचा कोटा संपतो. याचमुळे आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की तुम्ही तुमच्या अर्जाची सद्यस्थिती कशा प्रकारे चेक करू शकतात व तुमच्या अर्जाची रक्कम भरणे बाकी असेल तर ती रक्कम कशा प्रकारे भरू शकतात. शेतकरी बांधवांनो, ही आज एक असा उपयुक्त व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओला लाईक करा. तर चला मग सुरुवात करूयात. सर्वप्रथम शेतकरी बांधवांनो, तुम्हाला गुगल क्रोमवर जायचं आहे. गुगल क्रोमवर गेल्यानंतर तुम्हाला magel tyala saur असं सर्च करायचं आहे. magel tyala saur कृषी पंप असं सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे मागे जो महावितरणची साईड आहे magel tyala saur कृषी पंप या ठिकाणी ते तुम्हाला दिसेल. नंतर या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही मा जो magel tyala saur कृषी पंपाची ऑफिशियल साईड आहे त्या ठिकाणी तुम्ही पोहोचता. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी तुम्हाला इंग्लिश दिसेल. जर तुम्हाला मराठी करायचं असेल तर इथं बघा जे लँग्वेज जो ऑप्शन आहे ते दिसेल तुम्हाला. या ठिकाणी तुम्हाला मराठी हे ऑप्शन सिलेक्ट करायचे. मराठी सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही मराठी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी बघा जो योजनेची माहिती आहे ती बघायला भेटेल, शासनाचे परिपत्रक व शासन निर्णय बघायला भेटतील आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते प्रश्नही तुम्हाला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमचे प्रश्न. तर चला आज आपण पाहणार आहोत की तुम्ही तुमच्या अर्जाची सद्यस्थिती कशा प्रकारे चेक करणार आहोत. त्याआधी शेतकरी बांधवांनो, तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर तुम्ही या या जो पहिला ऑप्शन आहे अर्ज करा यावर क्लिक करून तुम्ही अर्जही करू शकतात. यानंतर शेतकरी बांधव तुमची रक्कम भरणार राहिली असेल तर या ठिकाणी तुम्ही तुमची रक्कमही भरणा करू शकतात. आणि शेतकरी बांधवांनो, आता आपल्याला चेक करायचं आहे अर्जाची सद्यस्थिती, तर आपण दुसऱ्या क्रमांकाच्या ऑप्शनवर क्लिक करूयात. बघा या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, तुम्हाला या ठिकाणी असं जी पारेषण विहिरी सौर कृषी पंप ही साईड दिसायली, इथं तुम्ही येता, तुम्हाला या ठिकाणी अर्ज ला लाभार्थी क्रमांकद्वारे शोधा हे हे ऑप्शन दिसेल तुम्हाला इथं आणि त्याच्यासमोर एक चौकट दिसेल. शेतकरी बांधवांनो, या चौकटीत तुम्हाला तुमचा जो एम के I D आहे तो तुम्हाला या ठिकाणी या चौकटीत टाकायचा आहे. तर चला मी या ठिकाणी माझा एम के I D या चौकटीत टाकून बघा. शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता मी या ठिकाणी माझा जो एम के I D आहे तो इथे टाकला आहे. तर तुम्हाला या ठिकाणी आता शोधा या बटनावर क्लिक करायचं आहे. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी तुमची तुम्हाला इथं पूर्ण माहिती दिसेल. या ठिकाणी तुमचा लाभार्थी क्रमांक, जिल्हा, लाभार्थीचे नाव, तुमचा आधार क्रमांक क्रमांकाचे शेवटचे चार अक्षरं असं तुम्हाला तुमची माहिती दिसेल. या ठिकाणी तुम्हाला अजून एक ऑप्शन दिसेल शेतकरी बांधवांनो, पुरवठादार शोधा. तुम्हाला या बटनावर क्लिक करायचं आहे. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी तुम्हाला सर्व पुरवठादाराची पंप मर्यादा समाप्त, सर्व पुरवठादाराची पंप मर्यादा समाप्त, बँक रेटी मर्यादा रक्कम मर्यादा समाप्त या ठिकाणी तुम्हाला असं ऑप्शन दिसेल. शेतकरी बांधवांनो, सध्या तर अर्जा जो जो कोटा आहे म्हणजे कंपन्यांचा वेंडरचा जो कोटा आहे तो अजून आलेला नाही. शेतकरी बांधवांनो, या प्रकारे तुम्हाला रोज तुमच्या अर्जाची सद्यस्थिती चेक करायची आहे आणि तुम्हाला अपडेट राहायचं आहे. ज्या जेव्हा तुम्हाला तुमच्या जो कंपन्या येतील, नवीन व्हेंडर येतील तेव्हा तुम्हाला का नाही, हा बघा या ठिकाणी तुम्हाला इथं कंपन्यांची लिस्ट दिसेल. हा बघा या साईडला तुम्हाला कंपन्याची लिस्ट दिसेल. इथं तुम्ही कंपन्याची लिस्ट वर जे तुम्हाला कंपनी आवडती, जे तुम्हाला योग्य वाटते कंपनी ते तुम्ही निवडू शकतात. तुमच्या जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे, हा बघा इथं रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे, हे मोबाईल नंबरद्वारे तुम्ही का नाही जो तुमची ह्या नंबरवर तुम्हाला ओ टी पी येईल, हे ओ टी पी टाकून तुम्ही तुमची कंपनी सिलेक्ट करू शकता. शेतकरी बांधवांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास लाईक करा व तुमच्या इतर शेतकरी बांधवांना व्हिडिओ कळवण्यासाठी त्यांना शेअर करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.